नमस्कार. आज आपण बोलणार आहोत भारताच्या पहिल्या राष्ट्रीय शैक्षणिक धोरणाबद्दल, एकोणीसशे अडुसष्टचं धोरण. आपल्याकडे बरीच माहिती आहे याबद्दल, म्हणजे ते कसं तयार झालं, काय उद्देश होते आणि पुढे काय झालं त्याचं. आपण हे समजून घेणार आहोत की नेमकं काय विचार चालू होते तेव्हा, म्हणजे स्वातंत्र्यानंतरच्या काळात, आणि या धोरणाने कसा पाया रचला शिक्षणाचा. विचार करा ना, देश नुकताच स्वतंत्र झाला होता. ब्रिटिशांची जी पद्धत होती ती कारकून तयार करण्यापलीकडे फार काही करत नव्हती, बरोबर आहे?
ती प्रशासकीय गरजांसाठी होती, पण स्वतंत्र भारताला तर वेगळं काहीतरी हवं होतं.
हो ना, म्हणजे राष्ट्रीय गरजा, मग सामाजिक आर्थिक विकास, एक समाजवादी राष्ट्र उभं करायचं होतं. त्यासाठी शिक्षण प्रणालीत बदल आवश्यकच होता.
आणि म्हणूनच अ, हे पहिलं धोरण समजून घेणं महत्वाचं आहे, कारण त्यानेच पुढच्या सगळ्या सुधारणांना एक दिशा दिली. यशस्वी झालं नाही झाला हा भाग वेगळा, पण सुरुवात तर इथून झाली.
या एकोणीसशे अडुसष्टच्या धोरणापर्यंत यायला पण काय टप्पे होतेच की, म्हणजे असं एकदम नाही आलं हे धोरण.
नाही नाही, नक्कीच. आधीपासून विचार चालू होता. आपले पहिले शिक्षण मंत्री मौलाना अबुल कलाम आझाद, त्यांची कल्पना होती की देशात एक समान शिक्षण पद्धत हवी, केंद्राचा काहीतरी अंकुश हवा.
अच्छा.
मग त्याच विचारातून पुढे ते विद्यापीठ शिक्षण आयोग आलं एकोणीसशे अठ्ठेचाळीस एकोणपन्नास, मग माध्यमिक शिक्षण आयोग बावन्न त्रेपन्नमध्ये.
आणि यू जी सी, विद्यापीठ अनुदान आयोग.
हो, ते एकोणीसशे छप्पनमध्ये. आणि नेहरूंनी तो वैज्ञानिक धोरण ठराव स्वीकारला होता, आठवते?
हो हो, I I Ts त्याचंच फळ ना?
बरोबर. विज्ञान तंत्रज्ञानावर भर. मग एकोणीसशे एकसष्टमध्ये एन सी आर टी आलं, अभ्यासक्रम वगैरे बघायला. म्हणजे ही सगळी तयारी होती एका राष्ट्रीय धोरणाच्या दिशेने.
ओके. मग ह्या सगळ्या पार्श्वभूमीवर एकोणीसशे चौसष्टमध्ये आलं शिक्षण आयोग, ज्याचे अध्यक्ष होते डॉक्टर डी एस कोठारी.
हो, आपण त्याला कोठारी आयोग म्हणूनच ओळखतो.
ह्या आयोगाचं मुख्य काम काय होतं मग?
त्यांना एक मोठी जबाबदारी दिली होती, भारतासाठी शिक्षणाचा एक राष्ट्रीय आराखडा तयार करा आणि सरकारला सांगा की शिक्षण कसं सुधारायचं, काय धोरण असावं. आणि इथे एक महत्वाचा मुद्दा आहे बरं का, एकोणीसशे अडुसष्टचं जे धोरण आहे ना, ते जवळजवळ पूर्णपणे कोठारी आयोगाच्या शिफारशींवरच आधारलेलं होतं.
अच्छा, म्हणजे आयोगाच्या रिपोर्टमधूनच हे धोरण आलं?
अगदी. आयोगाने शिक्षणाला फक्त पुस्तकी ज्ञान नाही, तर राष्ट्रीय विकास, आधुनिकीकरण, उत्पादकता, समाजवादी उद्दिष्ट या सगळ्यांशी जोडलं. जी मौलाना आझादांची कल्पना होती ना, तिला एक ठोस धोरणाचं रूप दिलं आयोगाने.
म्हणजे कोठारी आयोग हाच एकोणीसशे अडुसष्टच्या धोरणाचा आत्मा होता म्हणायला हरकत नाही. मग इंदिरा गांधींच्या सरकारने एकोणीसशे अडुसष्टमध्ये हा ठराव मांडला संसदेत.
हो, एक रेझोल्युशन म्हणून.
राष्ट्रीय एकात्मता आणि विकासासाठी महत्त्वाचा दस्तऐवज मानला गेला तो.
मग याची उद्दिष्ट काय होती? फक्त लोकांना साक्षर करणं?
नाही नाही, तेवढंच नाही, फक्त संख्या वाढवणं नाही, तर गुणात्मक बदल, क्वालिटीवर भर होता. म्हणजे शिक्षणाचा दर्जा सुधारायचा, अभ्यासक्रम बदलायचा, शिक्षकांना ट्रेनिंग द्यायचं.
अच्छा, गुणात्मक बदल.
हो. मुख्य ध्येय काय होती? पहिलं म्हणजे शिक्षण प्रणाली अशी बदलायची की त्याने राष्ट्रीय विकास आणि एकात्मता वाढेल. दुसरं, शिक्षण लोकांच्या आयुष्याशी जोडायचं आणि तिसरं, देशासाठी काम करणारे चांगले सक्षम तरुण तयार करायचे.
हा गुणात्मक बदल महत्वाचा वाटतोय. म्हणजे फक्त शिक्षण देणं नाही, तर ते कसं असावं यावर लक्ष.
अगदी. किती लोक शिकतात याबरोबरच काय शिकतात, कसं शिकतात आणि त्याचा समाजावर काय परिणाम होतोय यावर फोकस करण्याचा प्रयत्न होता.
मग यात अ, तो सामाजिक न्यायाचा मुद्दा पण होता ना, राष्ट्रीय शालेय प्रणाली किंवा नॅशनल स्कूल सिस्टमची कल्पना. ही काय भानगड होती नेमकी एन एस एसची?
एन एस एसची कल्पना खूप महत्वाची होती. म्हणजे कसं की जात, धर्म, लिंग, पैसा काहीही न बघता सगळ्यांना शिक्षणाची समान संधी मिळाली पाहिजे.
म्हणजे लोकशाहीकरण शिक्षणाचं.
बरोबर. शिक्षण फक्त काही लोकांपुरतं न राहता सगळ्यांपर्यंत पोहोचावं. आणि दुसरी गोष्ट, शहर आणि गाव यांच्या शिक्षणात जी मोठी तफावत होती ती कमी करायचा प्रयत्न.
आणि जे दुर्बल घटक आहेत, म्हणजे एस सी, एस टी, मुली, त्यांच्यासाठी काही विशेष?
हो, नक्कीच. त्यांच्या शिक्षणासाठी विशेष प्रयत्न करायला हवेत असं स्पष्ट म्हटलं होतं. म्हणजे शिक्षणामार्फत विषमता कमी करायची आणि सगळ्यांना सोबत घेऊन जायचं, हा विचार होता.
आणि मग तो मोफत आणि सक्तीच्या शिक्षणाचा मुद्दा, कलम फॉर्टी फाईव्हमध्ये होतच ते.
हो, संविधानाच्या मार्गदर्शक तत्वांमध्ये सहा ते चौदा वयोगटासाठी मोफत आणि सक्तीचं शिक्षण. पण नुसतं संविधानात असून भागत नाही ना.
बरोबर.
तर या धोरणानं म्हटलं की हे लवकरात लवकर साध्य करायला हवं. आणि फक्त नाव टाकणं नाही, तर मुलगा किंवा मुलगी शाळेत टिकली पाहिजे, शिक्षण पूर्ण केलं पाहिजे. गळती थांबायची होती.
गरीब मुलांना पण संधी मिळावी म्हणून.
अगदी. पैशाअभावी कोणी मागे राहू नये.
आता येऊया त्या ten plus two plus three पॅटर्नकडे. देशभरात एकच संरचना असावी शिक्षणाची. दहा वर्ष शाळा, दोन वर्ष उच्च माध्यमिक आणि तीन वर्षांची पदवी.
हो, यामागे उद्देश होता सुसूत्रता आणण्याचा. म्हणजे एका राज्यातून दुसऱ्या राज्यात जायला विद्यार्थ्यांना सोपं जावं. अभ्यासक्रम, परीक्षा पद्धती यात थोडा सारखेपणा असावा, दर्जा राखला जावा.
आणि ते प्लस टू म्हणजे अकरावी बारावी शाळेत की कॉलेजमध्ये, यात लवचिकता होती का?
होती होती. गरजेनुसार ते शाळेला जोडा किंवा कॉलेजला, अशी सोय ठेवली होती.
अच्छा. आणि अभ्यासक्रमात काय विशेष होतं? कोणत्या विषयांवर भर दिला होता?
दोन गोष्टी महत्वाच्या होत्या अभ्यासक्रमात.
एक म्हणजे विज्ञान आणि गणित, ते कंपल्सरी असावेत असं म्हटलं. इतकंच नाही तर नुसते वर्ग नको, तर प्रयोगशाळा सह व्याख्यान कक्ष असावेत, म्हणजे प्रॅक्टिकलवर भर.
प्रयोग आणि सिद्धांत एकत्र.
अगदी. आणि दुसरी महत्वाची गोष्ट होती कार्य अनुभव, वर्क एक्सपिरियन्स.
हा मुद्दा भारी वाटतोय. म्हणजे काय नेमकं?
हा खरंच क्रांतिकारक विचार होता तेव्हा. शिक्षण फक्त पुस्तकातलं नको, तर ते प्रत्यक्ष कामाशी, उत्पादकतेशी जोडलेलं असावं. व्यावसायिक शिक्षण उद्योग, शेती, व्यापार यांशी जोडावं.
म्हणजे स्किल डेव्हलपमेंट.
हो, अगदी तसंच. पुस्तकी ज्ञानाबरोबर हाताला काम, श्रमाची प्रतिष्ठा वाढावी, हा पण एक उद्देश होता.
म्हणजे बघा, विज्ञान गणितासारखं सैद्धांतिक शिक्षण आणि कार्यानुभवासारखी प्रॅक्टिकल गोष्ट, दोन्ही एकत्र आणण्याचा प्रयत्न.
बरोबर. शिक्षण फक्त डोक्याचं नाही, तर हाताचं पण असावं.
ज्ञानाबरोबर मूल्यांवर पण भर होता का? चारित्र्य वगैरे?
हो, होता ना. स्पष्ट लिहिलं होतं की फक्त हुशार नाही, तर चांगले नागरिक घडवायचे आहेत. म्हणजे सचोटी, जबाबदारीची भावना, राष्ट्रीय एकात्मता या मूल्यांवर भर द्यायचा.
आणि याचा संबंध पुन्हा त्या राष्ट्रीय एकात्मतेशी जोडला असेल?
नक्कीच. अभ्यासक्रमातून धर्मनिरपेक्षता शिकवायची, आपल्या देशातल्या विविध संस्कृतींबद्दल आदर शिकवायचा. म्हणजे बघा, एका बाजूला विज्ञान म्हणजे आधुनिकीकरण आणि दुसऱ्या बाजूला मूल्य शिक्षण म्हणजे सामाजिक जबाबदारी आणि ऐक्य. बॅलन्स साधायचा प्रयत्न होता.
मूल्यांसोबतच राष्ट्रीय एकात्मतेसाठी आणखी एक महत्वाचा, पण जरा काय म्हणतात त्याला, विवादास्पद मुद्दा होता भाषेचा. त्रिभाषा सूत्र, थ्री लँग्वेज फॉर्म्युला.
हो, आणि हा सगळ्यात जास्त गाजलेला आणि वाद निर्माण करणारा भाग ठरला या धोरणाचा. उद्देश चांगला होता खरं तर.
काय उद्देश होता?
की वेगवेगळ्या भाषांमधनं संवाद वाढावा, राष्ट्रीय एकात्मता यावी. जे उच्च शिक्षित आहेत आणि जे सामान्य लोक आहेत त्यांच्यात भाषेमुळे दरी नको.
मग सूत्र काय होतं नेमकं?
साधारणपणे असं होतं की जी हिंदी भाषिक राज्य आहेत तिथे हिंदी पहिली भाषा, इंग्रजी दुसरी आणि तिसरी कोणतीतरी आधुनिक भारतीय भाषा, शक्यतो दक्षिण भारतातली.
आणि जिथे हिंदी बोलली जात नाही तिथे?
तिथे पहिली भाषा प्रादेशिक, दुसरी हिंदी आणि तिसरी इंग्रजी. आणि हे माध्यमिक स्तरावर जोरदारपणे लागू करायचं होतं.
जोरदारपणे म्हणजे सक्तीने. इथेच गडबड झाली असेल.
अगदी अगदी. हा शब्दप्रयोग आणि तो सूर लोकांना आवडला नाही. केंद्राकडून सक्ती होतीये असं वाटलं. त्यामुळे अनेक अहिंदी भाषिक राज्यांनी, विशेषतः दक्षिणेकडच्या, याला विरोध केला. भाषिक अस्मितेचा मुद्दा आला.
तामिळनाडूचं उदाहरण नेहमी दिलं जातं या संदर्भात.
हो, तिथे अण्णादुरई मुख्यमंत्री होते तेव्हा. त्यांनी त्रिभाषा सूत्र स्वीकारलंच नाही. तमिळ आणि इंग्रजी, फक्त दोन भाषांचं धोरण घेतलं, जे आजही आहे.
मग राष्ट्रीय एकात्मतेऐवजी थोडा संघर्षच झाला. त्यामुळे उद्देश चांगला असूनही हे सूत्र फारसं यशस्वी झालं नाही.
बरं, आता शिक्षकांबद्दल काय म्हटलं होतं धोरणात? त्यांची भूमिका?
शिक्षकांना खूप महत्त्वाचं मानलं होतं. म्हटलं होतं की शिक्षणाचा दर्जा सुधारायचा असेल तर शिक्षकांचा दर्जा आणि त्यांची क्षमता वाढवावी लागेल. त्याशिवाय काही शक्य नाही.
म्हणजे त्यांच्या ट्रेनिंगवर, पगारावर भर.
हो, त्यांची निवड प्रक्रिया चांगली असावी, प्रशिक्षण चांगलं मिळावं, समाजात मान मिळावा, पगार चांगला असावा, सेवा शर्ती चांगल्या असाव्यात, या सगळ्यावर भर होता.
आणि ते शैक्षणिक स्वातंत्र्य, अकॅडमिक फ्रीडम, त्याचा काय अर्थ?
ही खूप महत्त्वाची शिफारस होती. म्हणजे शिक्षकांनी फक्त शिकवायचं नाही, तर त्यांना स्वतः अभ्यास करायला, संशोधन करायला, आपलं मत मांडायला स्वातंत्र्य असावं, त्यांना प्रोत्साहन द्यावं.
म्हणजे ते फक्त नोकर नाहीत, तर ज्ञाननिर्मिती करणारे घटक आहेत.
अगदी बरोबर. हा विचार खूप महत्त्वाचा होता आणि त्यांच्या प्रशिक्षणावर, विशेषतः नोकरीत असतानाच्या प्रशिक्षणावर भर होता. प्रत्येक राज्यात शिक्षकांसाठी वेगळं राज्यमंडळ, State Board of Teacher Education असंही सुचवलं होतं.
आणि उच्च शिक्षणाबद्दल काय? Higher education.
त्याचा दर्जा वाढवायचा, विस्तार करायचा, विज्ञान तंत्रज्ञानावर भर द्यायचा हे होतंच. पण यात एक खूप चांगली गोष्ट होती.
कोणती?
अर्धवेळ शिक्षण आणि पत्रव्यवहाराद्वारे शिक्षण यांना पूर्णवेळ अभ्यासक्रमांच्या बरोबरीचा दर्जा द्यायचा.
अरे वा, याचा फायदा काय?
फायदा हा की जे नोकरी करतात किंवा इतर कारणांनी रोज कॉलेजला जाऊ शकत नाहीत, त्यांना पण शिकायची संधी मिळावी, प्रगतीची संधी मिळावी. म्हणजे आयुष्यभर शिकायला प्रोत्साहन, लाईफ लॉंग लर्निंग. हा विचार आजही महत्त्वाचा आहे.
आणि आता तो कळीचा मुद्दा, ज्याची चर्चा आजही होते, पैसा, फायनान्स. किती खर्च करायला सांगितला होता शिक्षणावर?
इथेच या धोरणाने खूप मोठं महत्त्वाकांक्षी लक्ष ठेवलं होतं.
काय होतं ते?
की शिक्षणावरचा देशाचा एकूण खर्च टप्प्याटप्प्याने वाढवून तो राष्ट्रीय उत्पन्नाच्या सहा टक्क्यांपर्यंत न्यायचा.
सहा टक्के. बापरे, हे तर खूपच जास्त वाटतंय त्या काळासाठी.
हो, आणि दुर्दैवाची गोष्ट म्हणजे हेच या धोरणाचं सगळ्यात महत्त्वाचं आणि अपूर्ण राहिलेलं स्वप्न आहे. इतकी वर्ष झाली, पण आपण अजूनही ते सहा टक्क्यांपर्यंत पोचलेलो नाही आहोत.
खरंच की काय?
शाळांमधल्या सुविधा, शिक्षकांची परिस्थिती सुधारणं, तो कार्य अनुभवासारखा कार्यक्रम, हे सगळं नीट राबवणं खूप अवघड झालं. बऱ्याच गोष्टी कागदावरच राहिल्या.
म्हणजे पैशाअभावी धोरणाची पूर्ण क्षमता वापरलीच गेली नाही.
अगदी तसंच झालं.
तर मग अंमलबजावणीत नेमक्या याच अडचणी होत्या का, की अजून काही?
नाही, मुख्य अडचणी याच होत्या. एकतर निधीचा अभाव हे सगळ्यात मोठं कारण. दुसरं म्हणजे त्रिभाषा सूत्राला झालेला विरोध, त्यामुळे एकमत झालं नाही.
आणि तिसरं?
तिसरं म्हणजे हे धोरण एक ठराव होतं. त्यात तत्वज्ञान होतं, उद्देश होते, पण ते जमिनीवर कसं आणायचं त्याची सविस्तर कृती योजना, ॲक्शन प्लॅन नव्हती.
प्रशासकीय यंत्रणा कशी असेल याचा आराखडा नव्हता, त्यामुळे गोंधळ झाला.
म्हणजे दिशा होती, पण रस्ता नक्की कसा होता हे स्पष्ट नव्हतं.
बरोबर. चांगला हेतू असूनही अंमलबजावणीसाठी लागणारी तयारी, पैसा आणि स्पष्ट योजना नसेल तर धोरण यशस्वी होत नाही. इथे तेच झालं थोडं.
मग याचा अर्थ हे धोरण पूर्णपणे फेल गेलं, त्याचा काहीच परिणाम झाला नाही?
नाही, असं नाही म्हणता येणार. पूर्ण यशस्वी नाही झालं, पण त्याने एक विचार दिला, एक दिशा दिली भारताच्या शिक्षणाला. शिक्षणाला राष्ट्रीय विकासाचं एक महत्त्वाचं साधन म्हणून बघायला सुरुवात झाली.
आणि पुढच्या धोरणांवर त्याचा प्रभाव पडला.
हो, नक्कीच. यातले अनेक महत्त्वाचे मुद्दे, ती दहा प्लस दोन प्लस तीनची रचना, त्रिभाषा सूत्र वादग्रस्त असूनही, आणि विशेषतः ते सहा टक्के खर्चाचं उद्दिष्ट, हे एकोणीसशे शहाऐंशीच्या नवीन शैक्षणिक धोरणात पुन्हा आले.
अच्छा.
म्हणजे एकोणीसशे अडुसष्टच्या धोरणाने पुढच्या धोरणांसाठी एक बेस तयार केला. खरं तर मध्ये एकोणीसशे एकोणनव्वदमध्ये पण एक प्रयत्न झाला होता नवीन धोरण आणायचा, पण तो पूर्ण नाही झाला.
म्हणजे एकोणीसशे शहाऐंशीच्या धोरणाने एकोणीसशे अडुसष्टच्या चुकांमधून किंवा अनुभवातून काहीतरी शिकलं.
हो, असं म्हणता येईल. एकोणीसशे शहाऐंशीच्या धोरणात नुसती उद्दिष्टे नव्हती, तर ऑपरेशन ब्लॅकबोर्डसारख्या ठोस कृती योजना होत्या, ज्या एकोणीसशे अडसष्टच्या धोरणातल्या अंमलबजावणीच्या त्रुटी दूर करण्यासाठी होत्या, विशेषतः प्राथमिक शिक्षणातल्या. त्यामुळे एकोणीसशे अडसष्टचं धोरण अपूर्ण असलं तरी एक महत्त्वाचा टप्पा आणि पुढच्या सुधारणांसाठी एक संदर्भ बिंदू नक्कीच ठरलं.
तर आजच्या या चर्चेतून आपण एकोणीसशे अडुसष्टच्या राष्ट्रीय शैक्षणिक धोरणाचे बरेच पैलू बघितले. हे पहिलं व्यापक धोरण होतं भारताचं. राष्ट्रीय एकात्मता, समान संधी, शिक्षणाचा दर्जा वाढवणं, त्यात दहा प्लस दोन प्लस तीन रचना, विज्ञान गणितावर भर, कार्य अनुभव, मग ते त्रिभाषा सूत्र आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे सहा टक्के खर्चाचं लक्ष.
बरोबर आहे.
पैशांची कमतरता, राजकीय विरोध, स्पष्ट कृती योजनेचा अभाव यामुळे अडचणी आल्या. पण तरीही याने पुढच्या शैक्षणिक धोरणांसाठी एक वैचारिक पाया घातला हे नक्की.
शेवटी एक विचार करण्यासारखा मुद्दा आहे. या धोरणाला आता पन्नास वर्षांपेक्षा जास्त काळ झालाय. यातल्या काही गोष्टी आता जुन्या वाटतीलही, पण काही प्रश्न आजही तसेच आहेत.
जसे की?
जसे की शिक्षणातून राष्ट्रीय एकात्मता आणि सामाजिक न्याय साधण्याचं आव्हान आजही पूर्ण झालंय का? आणि विशेषतः ते सहा टक्के खर्चाचं उद्दिष्ट जे एकोणीसशे अडुसष्टमध्ये मांडलं होतं, ते आजही आपण पूर्ण का करू शकलो नाही? आपण राष्ट्रीय विकासाच्या गोष्टी करतो, पण शिक्षणाला खरंच ते प्राधान्य मिळतंय का? आणि जर नसेल तर अजून काय करायला हवं? हा प्रश्न महत्त्वाचा आहे, नाही का?